एका संघटनेचा कर्ता धर्ता शिवप्रेमी की गुंड? भाजपशी काटेचा किती जवळचा संबंध? सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोटमध्ये रविवारी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अचानक शाई फेकण्यात आली आणि हल्ला झाला. या प्रकाराने राज्याच्या राजकारणात एकच गोंधळ उडालाय, कारण हल्ला करणारा Deepak Kate नावाचा माणूस थेट भाजपाशी संबंधित असल्याचं आता समोर आलंय. या हल्ल्यामागे फक्त शाई फेक नाही, तर काही राजकीय लागेबांधे आहेत का, अशी जोरदार चर्चा सध्या सुरू झाली आहे. प्रवीण गायकवाड हे तर तुम्हाला माहितीच आहे. अनेक वर्षापासून ते बहुजन समाजातील तरुणांना उद्योगासाठी मार्गदर्शन करतायत आणि पुरोगामी विचारांचे ते कट्टर समर्थक आहेत. त्यांच्यावर असा हल्ला झाल्याने राज्यात एकच खळबळ उडाली. Deepak Kate जो या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार आहे, तो फक्त शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष नाही, तर भाजपाचा पदाधिकारी असल्याचंही आता उघड झालंय. एवढंच नाही तर दीपक काटेची सगळी गुन्हेगारी कुंडलीच आता बाहेर आली. त्याच्यावर सहा महिन्यांच्या पूर्वी दाखल झालेल्या एका गुन्ह्याबद्दल एक मोठी अपडेट सुद्धा समोर आली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक हल्ला, अक्कलकोटमध्ये खळबळ. रविवारी चौदा जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक करून हल्ला करण्यात आला. पुरोगामी विचारांचे खंदे कार्यकर्ते आणि बहुजन समाजातील तरुणांना उद्योगाची वाट दाखवणारे म्हणून प्रवीण गायकवाड परिचित आहेत. या हल्ल्याने राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. हल्लेखोर भाजपाशी संबंधित, राजकीय वर्तुळात खळबळ. या हल्ल्याचा म्होरक्या Deepak Kate असल्याची माहिती समोर आली आहे. Deepak Kate हा शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष असून त्याचे भाजप कनेक्शन समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. Deepak Kate याचे राजकीय लागेसंबंध घट्ट असल्याची धक्कादायक माहिती आता समोर येत आहे. कोण आहे Deepak Kate? गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि सामाजिक कार्य. Deepak Kate याने शिवधर्म फाउंडेशनची स्थापना केली आहे. यापूर्वी त्याने पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी संभाजी बीडी विरोधात आंदोलन केले होते, ज्यामुळे संभाजी बीडी हे नाव बदलण्यात आले होते. याशिवाय दूध दराच्या प्रश्नावरती त्याने शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून मंत्रालयाबाहेर आंदोलन केली होती.
मात्र त्याच्या गुन्हेगारी कुंडलीची माहिती आता समोर येत आहे. sambhaji brigade नामकरणाला विरोध, वादाचे मूळ. गेल्या काही महिन्यांपासून दीपक काटेच्या शिवधर्म फाउंडेशनकडून sambhaji brigade या नावाला विरोध केला जात आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी नाम उल्लेख होत असल्याने नाव बदलण्याची मागणी शिवधर्म फाउंडेशनने केली आहे. हा वाद या हल्ल्यामागील एक प्रमुख कारण मानले जाते. दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी, पिस्तूल आणि खुनाचा गुन्हा. Deepak Kate याला यापूर्वीही अनेक गुन्ह्यांमध्ये अटक झाली आहे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे विमानतळावरून हैदराबादला जात असताना त्याच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसे सापडली होती. त्यावेळी त्याला अटक करण्यात आली होती. धक्कादायक बाब म्हणजे त्याने पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील नीरा नदीकाठच्या सराटी गावात शेताच्या बांधाच्या वादातून आपल्या सख्ख्या चुलत भावाचा खून केला होता. या गुन्ह्यात तो सात वर्षे येरवडा कारागृहात होता. कारागृहातून बाहेर आल्यानंतर तो सध्या इंदापूर शहरात भाड्याच्या खोलीत राहत आहे. Deepak Kate आणि भाजप कनेक्शन, सक्रिय सहभाग. दीपक काटेने दोन हजार बावीस मध्ये भाजपात प्रवेश केला. त्यानंतर सव्वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी त्याने इंदापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या बावन्न शाखांचे उद्घाटन चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थित केले होते. त्यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर हे देखील उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचा जवळचा कार्यकर्ता म्हणूनही त्यांची ओळख आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या या हल्ल्याने आणि हल्ल्यातील आरोपीची भाजप कनेक्शन तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आल्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचे पडसाद येत्या काळात कसे उमटतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल.